रुचिका महिला मंडळातर्फे नवरात्र निमित्त आर्टलरी सेंटर रोडवरील माहेश्वरी भवन येथे शुक्रवारपासून कुलदेवी महाकुंभाला सुरुवात करण्यात आली आहे. यानिमित्त सकाळी दुर्गादेवी मंदिरापासून माहेश्वरी भवनपर्यंत नवदुर्गा शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रा आर्टलरी सेंटर रोडने अनुराधा चौक, सुराणा चौक, जैन भवन, माहेश्वरी भवन पर्यंत काढण्यात आली. कुलदेवी प्रतिष्ठापना व महाआरती, कुमकुम अर्चना, सर्व माता स्तोत्र वाचन, सायंकाळी सातला महाआरती झाली. तसेच शनिवारी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता होम हवन, दुपारी एक वाजता एकशे अकरा कन्यांचे पूजन होईल. यावेळी अखिल भारतीय पुनर्वसन शिक्षण संस्थेच्या विकास मंदिर गतिमंद मुलांची शाळा व महानेम शाळेतील मुलींचे पूजन केले जाईल. सायंकाळी सहाला महाआरतीनंतर आनंद शहाणे देवीचे गाणे सादर करतील. रविवारी सकाळी दहाला महाआरतीनंतर एकशे अकरा कुमारींचे पूजन, दुपारी तीनला श्री सूक्त पठण, सायंकाळी चारला निरोप कार्यक्रम होईल.
रुचिका महिला मंडळ ही संस्था गेले एकतीस वर्षापासून सतत सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे. ह्या वर्षी मंडळाने कुलदेवी महाकुंभ हा एक प्रकल्प घेतला आहे. ह्या प्रकल्प घेण्याच्या मागे देवी शक्ती नवरात्रात खूप उजागर असते, तर ती दैवी शक्ती घराघरात पोहोचावी, सर्वांनी इथपर्यंत येऊन दर्शन घ्यावे. ह्या नऊ दिवसात सगळ्या देवींच्या पवित्र स्थळी सगळेजण जाऊन दर्शन घेऊ शकत नाही, तर आज देवीचे आशीर्वाद आपल्या दारापर्यंत पोहोचले आहे. तर हा प्रोजेक्ट घेण्यामागे हाच कारण होता. हा प्रकल्प सलग तीन दिवस चालणार आहे. याच्यात श्रीसुक्ताचे पाठ, सर्व देवी स्तुती, कुंकुम अर्चना, देवीचे भजन, मतिमंद मुलींची कन्यापूजन, सर्वसामान्य मुलींची कन्यापूजन असे सगळे प्रकल्प तीन दिवसात येथे होणार आहे. आणि मंडळाच्या वतीने आम्ही आवाहन करतो की NASIK जिल्ह्यातील सर्व भक्तांनी ह्या चव्वेचाळीस मातांचे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी दर्शन घेण्याचे करावे. दर्शनासाठी सकाळी सात वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत दर्शन खुले राहणार आहे भक्तांसाठी.
मी अरुणा कलंत्रीची नणंद आहे. ही माझी भाभी आहे. खूप छान प्रोजेक्ट घेतला आणि खूप छान व्यवस्थित सुरळीतपणे काम करते आहे, पार पडत आहे. मला ह्यात खूप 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 आनंद आहे. माझ्या वहिनीचं मला कौतुक आहे.
रुचिका महिला मंडळातर्फे हा जो महाकुंभ म्हणजे एक प्रकारे स्त्री शक्तीचा जागर इथे आपण करत आहोत. यामध्ये पूर्ण रुचिका महिला मंडळ आणि आमच्या प्रेसिडेंट अरुणा कलंत्री यांच्या पूर्ण परिवाराने त्यांना खूप मोलाची साथ दिली आहे. सगळ्या नागरिकांना मी रुचिका मंडळातर्फे आवाहन करते, या संधीचा त्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा. या सगळ्या शक्तिपीठांचा, सगळ्या ज्या देवींचा इथे कुंभ भरलाय त्या दर्शनाचा लाभ जरूर जरूर घ्यावा.
कृष्णा. आज आम्ही इथे माहेश्वरी भवनमध्ये पंचेचाळीस मातांची स्थापना केली आहे. आज सकाळी साडेसात वाजता दुर्गा गार्डनमध्ये आधी सगळ्या नऊ दुर्गा तयार झाल्या होत्या. त्यांनी नऊ दुर्गांनी तिथे आरती केली आणि तिथनं आमचं प्रोसेशन निघालं आणि महेश भवनमध्ये येऊन इथे आम्ही सांगता केली त्याची. आणि यानंतर आता इथे चा पाच तीन दिवस या मातांचं स्थापना राहणार आहे. आणि ह्या माता आज तर आमचं आता स्थापना आणि पूजा आहे. त्याच्यानंतर दुपारी कुंकुमार्चन आहे. संध्याकाळी एक ग्रुप येऊन सगळे स्तोत्र म्हणणार आहे. उद्या सकाळी होम आहे. दुपारी उद्या परत मतिमंद शाळेच्या मुलींना आणि अंधशाळेतल्या मुली अशा तीस पन्नास मुलींचं एकंदर कन्यापूजन करणार आहोत. आणि संध्याकाळी एक भजनचा ग्रुप येणार आहे, तर तीन तासाचा भजनचा प्रोग्राम आहे. परवा सकाळी NASIK माहेश्वरी समाजाच्या आणि जैन समाजाच्या अशा सगळ्या मुली एकशे अकरा मुलींचं कन्यापूजन आहे. नंतर श्रीसुक्त आहे आणि श्रीसुक्त झाल्यावर माताजींची आम्ही सांगता करणार आहोत. तर आव्हान आहे माझं की सगळ्या बंधू भगिनींनी या माताच्या कुंभमेळ्याला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या आशीर्वादाचा लाभ घ्या.
जय श्रीकृष्ण.
या प्रसंगी अरुणा कलंत्री, राखी लोया, सरोज मालानी, पुष्पा राठी, सीमा कलंत्री, सुनीता केला, कल्पना लोया, सुरेखा सोमानी, रामेश्वर मालानी, अशोक तापडिया, आशुतोष केला, अनिल कलंत्री, संजय कलंत्री, दुर्गेश कलंत्री, आशिष कलंत्री, पुष्पक कलंत्री, रवी बुब, आसावरी कलंत्री, विवेक सोमानी, अपूर्वा कलंत्री आदी उपस्थित होते.